नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर सर्वात अगोदर सर्व शेतकऱ्यांना पडलेला मोठा प्रश्न म्हणजे PMचा 20वा हप्ता नक्की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये केव्हा जमा होणार? तर मित्रांनो, सध्या अनेक ठिकाणी सांगितलं जात होतं की 20 जून रोजी PM किसान महासन्मान निधी योजनेचा 20वा हप्ता हा जमा होणार आहे, परंतु अद्यापही मात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये PMचा 20वा हप्ता हा जमा झालेला नाही. त्यामुळे आता सर्व शेतकरी बांधव चिंतेत आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आता काही अधिकृत माहिती जाणून घेतल्यास जर आपण या अगोदरच्या PM किसान महासन्मान निधी योजनेचा जर अभ्यास केला तर मागील हप्त्यांचा विचार करता हा हप्ता 25 जून ते 30 जूनच्या दरम्यान शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात येतो अशी शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता दुसरं सोशल मीडियावरती आलेला विषय म्हणजे PMच्या येणाऱ्या हप्त्यात वाढ होणार. तर मग खरोखर वाढ होणार का? तर शेतकरी मित्रांनो, गेल्या 8 जून 2025 रोजी उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी केंद्र सरकारला एक मोठी सूचना केली आहे की शेतकरी बांधवांना PM किसानचा हप्ता हा वार्षिक फक्त 6,000 रुपये जेथे मिळतोय तर तो 30,000 रुपये वार्षिक करावा. कारण सध्या 3 हप्त्याला मिळणारे 2,000 रुपये म्हणजे दिवसाला 15 ते 20 रुपये इतकीच रक्कम होते आणि आजच्या काळात शेतात काम करणाऱ्या मजुराचा दर हा 500 ते 600 रुपयांपर्यंत आहे. मग आता अशा परिस्थितीत शेतकऱ्यांना मिळणारी रक्कम ही खूपच तुटपुंजी वाटते. आता शेतकऱ्यांसाठी एक आणखी दिलासादायक बातमीसुद्धा समोर आली, ती म्हणजे जे शेतकरी बांधव PM किसान महासन्मान निधी योजनेतून पूर्वी बाहेर पडले होते किंवा ज्यांनी सरेंडर केले होते तर त्या सर्व शेतकरी बांधवांसाठी आता सरकारने रिओप प्रक्रिया सुरू केली आहे. म्हणजे हे शेतकरी पुन्हा या योजनेत सहभागी होऊ शकतात आणि मागील हप्ते त्यांना जे मिळालेले नाही त्यामध्ये काही शेतकरी बांधवांना 19वा, 20वा, सॉरी 17, 18 आणि 19 हे तीनही हप्ते मिळालेले नाहीत. तर अशा सर्व शेतकरी बांधवांना आता 20व्या हप्त्याबरोबरच मागील हप्त्यांचं सुद्धा वितरण केलं जाईल. तर शेतकरी मित्रांनो, ही होती सविस्तर PM किसान महासन्मान निधी योजनेबद्दलची अपडेट. तर मित्रांनो, आता तुम्हाला एकच प्रश्न पडलेला आहे की PM किसान महासन्मान निधी योजनेचा जो येणारा 20वा हप्ता आहे तर तो नक्की 10,000 रुपये येणार की 2,000 रुपये येणार? तर मित्रांनो, लक्षात हे घ्यायचं आहे की उपराष्ट्रपती यांनी केंद्र सरकारला फक्त सूचना केलेल्या आहेत की शेतकऱ्यांना मिळणारी रक्कम ही तुटपुंजी आहे, त्यामुळे प्रत्येकी वार्षिक 6,000 रुपये न देता शेतकरी बांधवांना वार्षिक 30,000 रुपये या योजनेतून मिळावेत अशी सूचना उपराष्ट्रपती यांनी केंद्र सरकारकडे केली आहे.
परंतु आता यावरती केंद्र सरकार काय निर्णय घेते हे खूप महत्त्वाचं आहे, कारण हा जो शेवटचा निर्णय असेल तो फक्त आणि फक्त केंद्र सरकारचा असेल. जर केंद्र सरकारने निर्णय घेतला की शेतकरी बांधवांना PM किसान महासन्मान निधी योजनेतून वार्षिक 30,000 रुपये द्यायचे, तर मात्र आपल्याला PMचा 20वा हप्ता हा प्रत्येकी 10,000 रुपये येऊ शकतो. परंतु जर केंद्र सरकारने या सूचनेचं पालन केलं नाही किंवा या सूचनेवरती विचार केला नाही तर मात्र आपल्याला या अगोदर जसे की PMच्या प्रत्येकी हप्ता हा 2,000 रुपयांचा भेटलेला आहे, त्याच पद्धतीने येणारा 20वा हप्तासुद्धा आपल्याला फक्त आणि फक्त प्रत्येकी 2,000 रुपयेच येऊ शकतो. मित्रांनो, आपल्या कालच्या व्हिडिओमध्येच एक कमेंट्स आलेले आहे की 2,000 रुपयामध्ये मॅडम काहीच होत नाही, साधी मकाचे बी बियाण्यांची पिशवीसुद्धा 2,000 रुपयामध्ये येत नाही, आणि मग तुम्ही जे 3 महिन्याला 2,000 रुपये देताय त्यामध्ये नक्की काय होणार आहे? तर त्या शेतकरी बांधवांना एकच सांगू इच्छिते की खरोखर जे शेतकरी बांधवांना 3 महिन्यानंतर 2,000 रुपयांचा हप्ता हा केंद्र सरकार PM किसान महासन्मान निधी योजनेच्या रकमेतून देत आहे, ती रक्कम खरोखर खूपच कमी आहे. परंतु यामध्ये फक्त आणि फक्त जो निर्णय आहे तर तो केंद्र सरकारचा आहे आणि केंद्र सरकार जो निर्णय घेईल तोच अंतिम निर्णय असतो. यावरती आपण आणि शेतकरी बांधव कुणीही काहीही करू शकत नाही. ही रक्कम जी मिळते ती खूप तुटपुंजी आहे. आपल्या शेतामध्ये जे कष्ट करतात, शेतामध्ये जे मजूर काम करतात त्यांना 400 ते 500 रुपये मजुरी भेटत असते प्रत्येक दिवसाची, आणि आपल्याला जी रक्कम भेटते ती फक्त आणि फक्त 15 ते 20 रुपये भेटते. त्यामुळे ही रक्कम खरोखर खूप कमी आहे, परंतु यामध्ये आपण कुणीही काही करू शकत नाही. हा निर्णय फक्त आणि फक्त केंद्र सरकारचा असेल. तुम्हाला काय वाटतं निधी?